तुम्ही यशस्वी होताय, मेहनत करताय, पण काही लोक का सतत तुमच्यावर टीका करतात? कारण ते जळतात. आज आपण बघणार आहोत जळणाऱ्या लोकांची सात लक्षणे आणि अशा लोकांपासून स्वतःचं संरक्षण कसं करायचं. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जळणाऱ्यांची लक्षणे. सतत टीका करणे. ते तुमच्या यशात दोष शोधतात. तुमचा प्रयत्न दुर्लक्षित करून तुमचं कौतुक न करता तुमचं मनोधैर्य खच्ची करत राहतात. नंबर दोन, खोट्या अफवा पसरवणे. तुमच्याबद्दल चुकीची माहिती देतात कारण त्यांना तुमचं यश खुपतं आणि ते इतरांना तुमच्यापासून लांब ठेवू इच्छितात. नंबर तीन, तुमच्या यशाकडे दुर्लक्ष करणे. तुम्ही काही चांगलं केलं तरी ते शांत राहतात किंवा मुद्दाम दुर्लक्ष करतात. यशाबद्दल साधं अभिनंदनही करत नाहीत. नंबर चार, तुलनात्मक वागणूक. ते नेहमी तुमची तुलना दुसऱ्याशी करतात आणि असं सुचवतात की तुम्ही काहीच विशेष नाही. नंबर पाच, सामाजिक अंतर ठेवणे. ते संवाद टाळतात, तुमच्या यशामुळे अस्वस्थ होतात आणि शक्यतो तुम्हालाही टाळतात. नंबर सहा, चुका मोठ्या करून दाखवणे. तुमच्या छोट्या चुका मोठ्या करून दाखवतात. तुम्हाला इतरांमध्ये कमी दाखवण्याचा प्रयत्न करतात. नंबर सात, यशावर शंका घेणे. तुमचं यश नशिबामुळे आहे किंवा कुणीतरी मदत केली म्हणून आहे असं ते म्हणतात. मेहनतीचं श्रेय देत नाहीत. तर ही होती जळणाऱ्या लोकांची लक्षणं. आणि हो, हे ओळखणं खूपच महत्त्वाचं आहे. अशा लोकांशी कसं वागावं? नंबर एक, स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही काय आहात हे तुमचं काम दाखवतं. त्यामुळे आत्मविश्वास ठेवा आणि स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. नंबर दोन, नकारात्मकतेपासून दूर राहा. अशा लोकांपासून मानसिक अंतर ठेवा. ते तुमचं मानसिक स्वास्थ्य बिघडवू शकतात. नंबर तीन, सकारात्मक लोकांत राहा. जे तुम्हाला प्रोत्साहन देतात, जे तुमच्या यशात आनंद मानतात, अशा लोकांसोबत वेळ घालवा. नंबर चार, स्वतःच्या यशाचा आनंद घ्या. तुम्ही मेहनतीने जे मिळवले त्याचा आनंद घ्या. दुसऱ्याच्या मतांवर अवलंबून राहू नका. तुम्ही यशस्वी होत असाल तर जळणारे लोक हे नक्कीच भेटणार, पण त्यांना ओळखा आणि त्यांच्या नकारात्मकतेला आपल्या यशावर परिणाम होऊ देऊ नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.